आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगरच्या केडगाव प्रभाग क्रमांक 17मध्ये माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या विकास निधीतून आणि माजी नगरसेवक मनोज कोतकर यांच्या माध्यमातून दूधसागर परिसरातील रखडलेली विकास कामं अखेर मार्गी लागली आहेत. 15 डिसेंबरला रस्ता आणि ड्रेनेज कामांचा शुभारंभ नागरिकांच्या हस्ते झालाय. गेली अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली नागरिकांची मागणी आता प्रत्यक्षात उतरत असून या भागातील मूलभूत सुविधांचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं पाऊल उचललं गेलंय. माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून 40 लाखांचा निधी मंजूर झालाय. ड्रेनेज लाईन प्रश्न कायमस्वरूपी सुटल्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधान पाहायला मिळालंय.
बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मनोजदादांच्या माध्यमातून आणि सुजयदादांच्या निधीतून आमच्या ड्रेनेज लाईनचं काम आज होतंय, त्याबद्दल आम्ही मनोजदादांचे आभार मानतो.
केडगाव परिसरातील गेल्या अनेक वर्षापासूनची दूधसागर भागातील नागरिकांची मागणी होती की या भागामध्ये ड्रेनेज लाईन झाली पाहिजे आणि त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून आज त्या कामाला यश आलं. माननीय सुजयदादा विखे पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी भरीव विकास निधी या ठिकाणी मंजूर झाला. आता परवा दिवशीच जालूशेठ कोतकर यांनी 30 लाखाचं भूमिपूजन या भागात पलीकडल्या भागामध्ये केलं आणि उर्वरित राहिलेला जो भाग आहे त्यासाठी जवळजवळ 40 लाख रुपयाची निधी या ठिकाणी सुजयदादांच्या माध्यमातून मंजूर झाला आणि आज त्याच्या कामाला सुरुवात देखील झाली. अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि ती मागणी आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाली. या भागात आता ड्रेनेजचं काम होईल आणि पुढच्या टप्प्यात या ठिकाणी गरजेचा असणारा रस्ता तो देखील या ठिकाणी पुढच्या टप्प्यामध्ये आपण करून देणार आहे. प्रत्येक भागाला एक एक काम गेल्या 7 वर्षापूर्वी निवडून आल्यानंतर देण्याचा निर्णय घेतला होता आणि ते काम या ठिकाणी दादांच्या माध्यमातून, संग्रामभाई यांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून एक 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 विकास निधी आणून त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करण्याचं नियोजन केलं होतं आणि आज खऱ्या अर्थानं ते पूर्ण झालं. आज दूधसागरची ड्रेनेज लाईन ही आता आज सुरू झाल्यानंतर एक 15 दिवसात याचं सगळं पूर्ण काम या ठिकाणी होऊन जाणार आहे. या ठिकाणची कोणतीही गल्ली या ठिकाणी राहणार नाही आणि दूधसागरचं पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.